नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्ट मिळणार तीस दिवसाचा बोनस. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. दिवाळी सणाच्या निमित्त कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. सदर बोनस हा पगाराच्या तीस दिवस पगार इतका निश्चित करण्यात आलेला आहे. सदर बोनस हा केंद्र सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. मागील वर्षी सदर बोनस सहा हजार नऊशे आठ रुपये इतका निश्चित करण्यात आलेला होता. यंदा वर्षी गट क व गट ब कर्मचाऱ्यांना तीस दिवसाचे वेतन म्हणजेच बोनस आणि basic non productivity liquid bonus दिला जाणार आहे. बोनस किती मिळणार? यंदाच्या वर्षी केंद्र सरकारच्या गट क व गट ब संवर्गातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या बेसिक वेतनाच्या तीस दिवसाच्या पगार इतका बोनस मिळणार आहे. यामध्ये बेसिकचा मूळ वेतन उपयोग केला जाणार आहे. सदर मासिक वेतनाची कमाल मर्यादा ही सात हजार रुपये इतकी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यावर आधारित बोनस दिला जाणार आहे. म्हणजे सरासरी वेतन हे सात हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम कर्मचाऱ्यांना बोनस म्हणून दिली जाणार आहे. पात्रता: सदर बोनसचा लाभ मिळविण्यासाठी कर्मचाऱ्याची दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस किमान सहा वर्ष पूर्ण होणे आवश्यक असेल. तसेच सशस्त्र दल तसेच निम लष्करी दल अंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांना बोनस लागू असणार आहे. तसेच केंद्र शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना देखील बोनस लागू असेल. ज्या कर्मचाऱ्यांना संपूर्ण वर्ष सेवा दिलेली नाही अशांना प्रो राटा तत्वानुसार बोनस दिला जाणार आहे. याशिवाय मागील तीन वर्षापासून कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये इतका दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.